नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे भिजवलेल्या मुरमुऱ्याची रेसिपी. खायला पण खूप छान लागते, करायला पण एकदम सोपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यात आपले मुरमुरे सगळे टाकून घ्यायचे. पावसाळा आहे म्हणजे मुरमुरे मऊ होते तर, आणि मऊ मऊ मुरमुऱ्याची ही रेसिपी करून पहा. चिवडा पण खायला व्यवस्थित लागत नाही. त्यानंतर पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मुरमुरे टाकायचे. हे पहा, माझी मुलगी पण मला काम करू लागत आहे. लगेच बाहेर काढायचे मुरमुरे, जास्त वेळ ठेवायचे नाहीत. पाणी सगळं पिळून काढायचं. मुरमुऱ्यामध्ये पाणी राहता कामा नये. व्यवस्थित सगळं पाणी काढून घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. त्यानंतर गॅस चालू करून घ्यायचा, फोडणीचं सामान चिरून घ्यायचं, त्यात तेल, जिरे, कांदा, हिरवी मिरची व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे टाकायचे. याला कोणी सुशेला म्हणतं, कोणी भेळ म्हणतं, प्रत्येकाकडे वेगवेगळे नाव आहेत, पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खायला खूप छान लागते. हे पहा, कांद्याचा कलर आपला चेंज झालेला आहे. त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा. त्यामध्ये टोमॅटो व्यवस्थित मऊ होऊ द्यायचं. मी चिंच भिजू घातलेली होती. व्यवस्थित टोमॅटो मऊ झालं का पहा. चिंच भिजू घातली होती, हे पहा. आता ते पाणी टाकून द्यायचं. चवीनुसार मीठ आणि हळद टाकल्याच्या नंतर चिंचेचं पाणी यात टाकायचं. व्यवस्थित थोडंसं शिजू द्यायचं एखादी सेकंद. त्यानंतर आपण भिजवलेले मुरमुरे त्यात टाकून घ्यायचे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आपली मुरमुऱ्याची रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपली भेळ सुशीला तयार आहे. खा, प्या, एन्जॉय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कोथिंबीर असेल तर थोडीशी कोथिंबीर टाका वरून. पावसाळ्यामध्ये
गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, पुलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना, थांबना, थांबना.
मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. त्यामुळे पोट पण भरते आणि मुलं आवडीनं पण खातील.